तर महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर आणि सांगली भागातील पूर व्यवस्थापन करणं आणि पावसाळ्यामध्ये लवकर सुरुवात या संदर्भात होऊ शकते. या प्रकल्पाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला लवकरच सुरुवात होऊ शकते. या प्रकल्पाला निधी देण्यास जागतिक बँकेनं मंजुरी दिली. जागतिक बँकेचं पथक कोल्हापुरात दाखल झालं. मंगळवारी पथकानं कोल्हापूर महापालिकेत बैठक घेतली. तर नेमकं पूर व्यवस्थापनासंदर्भात काय होते ते आपण बघतोय. कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्प पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याला मोठा दिलासा देणारा हा प्रकल्प. प्रकल्पात जागतिक बँकेचे सुमारे 2328 कोटी रुपये तर राज्य सरकारचा 998 कोटींचा निधी. महाराष्ट्रात एकीकडे तीव्र दुष्काळ तर दुसरीकडे अतिवृष्टी अशी परिस्थिती आहे. प्रकल्पाच्या माध्यमातून कृष्णा आणि भीमा नदी खोऱ्यात प्रगत तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल आणि त्या माध्यमातून काम होईल. कोल्हापूर शहरामध्ये काय काय करणार तर शहरातील पाऊस पाण्याचं निर्गतीकरण गतीनं होण्यासाठी नव्यानं 368 किलोमीटरचे नाले तयार करणार. महापालिकेला 457 कोटींच्या निधीची त्यासाठी आवश्यकता आहे. नाल्यांना पूर संरक्षण भिंत सुद्धा बांधली जाणार. शहराचं पुढील 50 वर्षांसाठी नियोजन करण्याच्या सूचना यावेळी करण्यात आल्या आहेत. तर कृष्णा भीमा स्थिरीकरण हा महत्त्वाचा प्रकल्प आहे. या संदर्भात अधिक आपण बोलणार आहोत. राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राहुल, प्रचंड गरजेचा आणि अतिशय महत्त्वाकांक्षी असा हा प्रकल्प म्हणावा लागेल, ज्याचा फायदा येत्या काळामध्ये होणार आहे. काय अधिक माहिती?
एकतर प्रज्ञा, अलमट्टी जे धरण कर्नाटकमध्ये आहे त्या धरणाच्या उंचीवरून प्रदीर्घ काळ महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये चर्चा होत राहिली आणि एक अभ्यास समिती स्थापन झाल्यानंतर असं लक्षात आलं की अलमट्टीची जी उंची आहे त्या उंचीमुळे सांगली आणि कोल्हापूर भागामध्ये पूर येतो, त्याला पुरेसे सबळ असे पुरावे नाही. पण असं लक्षात आलं की कृष्णा आणि त्या पट्ट्यातल्या ज्या नद्या आहेत, पंचगंगा वगैरे, त्या नद्यांच्या प्रवाह क्षेत्रामध्ये बरीचशी अनधिकृत बांधकामं झालेली आहेत. पूररेषा जी असते त्या पूररेषेला वळवण्यात आलेलं आहे. आणि मग जो एक अभ्यास गट स्थापन करण्यात आलेला होता त्या अभ्यास गटानं सूचना केली की हे जर पाणी मराठवाड्यामध्ये वळवलं, उजनी धरणामध्ये जर आणून सोडलं तर मराठवाड्यामधला जो एक वेगळा पाण्याचा प्रश्न आहे की मराठवाड्याच्या हक्काचं कृष्णा खोऱ्यातलं 65 TMC जे नंतर 27 झालं आणि मग ते 60 TMC वरती येऊन थांबलं. मधल्या काळात लवादाचा एक निर्णय आला आणि लवादानं सांगितलं की खोरे अंतर्गत सुद्धा तुम्हाला पाणी इकडून तिकडे वळवता येणार नाही. आणि ही बाब देवेंद्र फडणवीस यांनी जलसंपदा मंत्री असताना नेमकी हेरली आणि त्या अभ्यास गटाचा जो अभ्यास होता तो कृष्णा भीमा स्थिरीकरणासाठी वापरायचं ठरलं. राज्य सरकार आणि जागतिक बँकेच्या मदतीनं या प्रकल्पाला मंजुरी मिळाली आणि त्यानंतर आता प्रकल्पाला गती देण्याच्या दृष्टीने महत्वाची गोष्ट काय घडली आहे, तर जे जागतिक बँकेचं तज्ज्ञांचं पथक आहे ते पथक कोल्हापूरमध्ये दाखल झालंय. त्यांनी कोल्हापूर महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि पुढच्या 50 वर्षात तुम्हाला काय काय करायचं आहे याबद्दलचा आराखडा त्यांनी मांडायला सांगितला. मग कोल्हापूर महापालिका काय करते ते आलं. आता जी कृष्णा नदी आहे त्या कृष्णा नदीतनं काही दोन ठिकाणी मोठे बोगदे काढून त्या बोगद्यातनं उजनी धरणामध्ये पाणी आणून सोडलं जाणार आहे आणि भविष्यामध्ये तेच पाणी मराठवाड्यामध्ये वळवलं जाणार आहे. इतका हा महत्वाकांक्षी आणि महत्वाचा प्रकल्प आहे. सुदैवाने ते भूसंपादन वगैरे प्रश्न नसल्यामुळं या प्रकल्पाच्या कामाला गती येण्याची आता आपण म्हणू शकतो की त्या दृष्टीने प्रयत्न सुरू झालेले आहेत. जागतिक बँकेच्या पथकाशी आपण आज बोलूया आणि जो पहिला निधी आहे तो निधी केव्हा दिला जाणार आहे, महाराष्ट्र सरकारचा निधी कधी दिला जाणार आहे आणि कृष्णा, पंचगंगा आणि उजनी या ठिकाणी जे महत्वाचे कामं होणार आहेत त्याच्या कामाला केव्हा सुरुवात होणार आहे, असा अनेक अर्थाने महाराष्ट्राच्या दृष्टीनं दोन विभागाला जोडणारा महत्वाचा प्रकल्प आहे.
अगदी, आणि त्यामुळेच दुष्काळी भाग सुद्धा सुजलाम सुफलाम होईल यासाठीचे प्रयत्न येत्या काळात होतील. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.